एक महत्त्वाची अपडेट समोर येते. साताऱ्यातील ठोसेघर मार्गावरील बोरणे घाटातून पर्यटकांची गाडी 200 फूट खोल दरीत गेली आहे. ही दुर्घटना शुक्रवारी दुपारी 12च्या दरम्यान घडली असून जखमींना स्थानिक युवक आणि सातारा तालुका पोलिसांनी तात्काळ मदत देत खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. पुण्याच्या बाणेर येथील हे पर्यटक ठोसेघर परिसरात फिरायला गेले होते. परतीच्या प्रवासात घाटातील तीव्र उतारावर सज्जनगड फाट्यानजीक चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि कार दरीत कोसळली. पावसाळ्यात वाढलेल्या गवतामुळे कार घसरत 200 फूट खाली गेली. यात कारमधील 5 प्रवाशांपैकी तिघांना दुखापत झाली आहे. सातारा तालुका पोलिसांनी जखमींना खाजगी रुग्णालयात दाखल केले असून नाद अनिल पाटील वय 29 राहणार बाणेर पुणे, सौ नेहा नाद पाटील वय 28 राहणार बाणेर पुणे, खुशबू घनश्याम शर्मा वय 28 राहणार रहाटणी पुणे अशी जखमींची नावे आहेत. इतर दोघांना किरकोळ दुखापत झाली आहे. तालुका पोलीस विशाल मोरे व धनाजी वायदंडे अधिक तपास करत आहे.